तर नमस्कार मंडळी, तुम्हाला माहित आहे का पाटण तालुक्यातील बहुले गाव आणि इथं उभं आहे शेकडो वर्षापासून प्राचीन असं बहुलेश्वर मंदिर. हेमाडपंथी शैलीमध्ये बांधलेलं हे मंदिर फक्त दर्शनासाठी नाही तर शांततेचा व भक्तीचा अनुभव घेण्यासाठी प्रसिद्ध आहे. तर चला मग मित्रांनो, श्रावण सफर मधील पुढच्या भागामध्ये या शिव मंदिराला भेट द्यायला. तर हे मंदिर पाटण नवा रस्ता मार्गे साधारणतः वीस किलोमीटर व कराड तांबवे मार्गे साधारणतः एकवीस किलोमीटर व उंब्रज निसरे मार्गे एकोणीस किलोमीटर आहे. तर मित्रांनो, पाटण तालुक्यातील बहुले या गावातील बहुलेश्वर मंदिर हे शेकडो वर्षापासून या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एक पाण्याचा कुंड आहे, तर ते बघू शकता तुम्ही. हा आहे तो बघा पाण्याचा कुंड. हे बहुलेश्वर मंदिर भगवान शिवला समर्पित असलेलं हे मंदिर आहे. हेमाडपंथी शैली असलेलं हे मंदिर पाहू शकता. काळ्या कोरीव दगडामध्ये कोरलेला हा नंदी. प्राचीन काळ्या कोरीव दगडामध्ये गणपतीची मूर्ती देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. या मंदिराचा गाभारा पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आणि या मंदिरामध्ये मोठं असं शिवलिंग आहे आणि त्याचबरोबर याच्यावर नागदेवता विराजमान झालेले आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो, श्रावणातील हा सोमवार आणि सोमवारी इथं भरपूर भाविक भक्तांची गर्दी देखील या ठिकाणी असते. चल घे. हा कशाचं पडलं? कुठल्या कुठल्या मागे लागलेली ते माशा. तर मित्रांनो, ड्रोन फ्लाय केलेला आपण या ठिकाणी आणि मधमाशा या ठिकाणी भरपूर आहेत, त्यामुळे त्या मागं लागलेल्या आहेत. बघू शकता बघा, त्या झाडावर सगळ्या मावाच्या माशा वगैरे आहेत, पोळ आहेत मावाचे, बघू शकता ते दिसत असले तुम्हाला बघा तिथं त्या झाडावर भरपूर मधमाशा आहेत, तर ते आपल्या ड्रोनच्या पाठीमागे लागलेल्या आहे. तर समोर आहे बोलाई देवीचं मंदिर आहे बघा.
तर पाहू शकता तुम्ही या ठिकाणी काळ्या दगडावर नागदेवताचं शिल्प आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी तेवढ्याच भक्तिभावाने देखील याला देखील पूजण्यात येते या ठिकाणी. तर मंदिराच्या बाहेर आपल्याला खेळणी तसेच प्रसाद घेण्यासाठी दुकानं लागलेली दिसत आहेत.
तर मित्रांनो, या बहुले गावातील बहुलेश्वर मंदिर तुम्हाला कसं वाटलं नक्की लाईक व कमेंट करायला विसरू नका. आणि हा, जर समजा तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ATM Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.
तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच नवीन श्रावण सफरच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत जय महाकाल.